राज्यात आज तिथीनुसार 351वा शिवराज्याभिषेक दिन साजरा होतो आहे. हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर 6 जून 1674ला स्वराज्याभिषेक झाला होता. हा दिवस स्वराज्याची, सार्वभौमत्वाची आणि स्वातंत्र्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. यानिमित्त राज्यात रायगडासह विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त कुर्ला इथल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती केली. यावेळी माजी खासदार पूनम महाजन यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. किल्ले रायगडावर आज विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते पूजा करून महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. जय भवानी जय शिवाजीच्या नामघोषानं परिसर दुमदुमून गेला आहे.
की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचा हर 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 हर.
नागपुरात श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं महाल इथल्या शिवतीर्थ इथं राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक करून पूजन आणि आरती करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची पालखी काढण्यात आली. पालखीमध्ये घोडे, ढोलताशा पथक, ध्वजधारी ब्रँड, शिवकालीन क्रीडा प्रात्यक्षिक करणारी मुलं आणि महिला मुद्रा पथक यांचा समावेश होता. शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य.